महाराष्ट्रात जे आता राजकारण सुरू आहे या संदर्भात आपण कालच एक घडामोड पाहिली. राष्ट्रवादीचं चिन्ह आणि पक्ष अजितदादांकडे गेला असा निर्णय आलेला आहे आणि या संदर्भात आज आपण शहापूर तालुक्याचे राष्ट्रवादीचे माजी आमदार पांडुरंग बरोरा यांची प्रतिक्रिया जाणून घेतोय. नमस्कार बंधू.
नमस्कार.
गेली अनेक दिवसांपासून हे राजकारण महाराष्ट्रात होत आहे, ह्या राजकीय घडामोडी घडत आहेत. यापूर्वी शिवसेनेच्या बाबतीत घडलेली घडामोड पुन्हा एकदा तशाच पद्धतीने राष्ट्रवादीच्या बाबतीत घडलेली. राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार यांचा पक्ष आणि घड्याळ हे अजितदादांकडे गेलेलं आहे, हा निर्णय आलेला आहे. या निर्णयाकडे तुम्ही कसे बघताय?
यापूर्वीसुद्धा शिवसेना पक्षात बंडखोरी झाली आणि उद्धव ठाकरे साहेबांकडून हा पक्ष आणि निशाणी एकनाथ शिंदेकडे त्या ठिकाणी गेली. त्याच धर्तीवर हा निर्णय होणार होता हे आम्हाला माहीत होतं. शेवटी ही मोदी गॅरंटी आहे, भाजप तर मुमकिन आहे. आणि म्हणून निवडणूक आयोगाने लहान मुलाला जर विचारलं, सर्वसामान्य एका नागरिकाला विचारलं, एखाद्या महिलेला विचारलं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कोणाचा, ते कोणी सांगेल शरद पवार साहेबांचा. आणि ज्या शरद पवार साहेबांनी राष्ट्रवादी हे घर उभं केलं, त्या घरात यांना सर्व सुखसुविधा दिल्या. अजितदादांना तीन तीन वेळा उपमुख्यमंत्रीपद दिलं, दोन तीन वेळा बंड केलं, तरीसुद्धा पवार साहेबांनी त्यांच्या काकांनी त्यांना माफ केलं आणि त्यांना सर्व काही बहाल केलं. त्याच अजितदादांनी आज शरद पवार साहेबांच्या पाठीत खंजीर खुपसलेला आहे. आदरणीय पवार साहेब हे असं व्यक्तिमत्व आहे की त्यांचं मार्गदर्शन देशाचे पंतप्रधान मोदी साहेब त्या ठिकाणी घेत आहेत. आणि अशा नेतृत्वाचा की ज्यांनी तो अपक्ष महाराष्ट्रात नाही तर देशभर त्या ठिकाणी पसरवला आणि आज अदृश्य शक्ती शक्तीच्या माध्यमातून तो पक्ष आणि ते चिन्ह अजितदादांनी बहाल केलं, निवडणूक आयोगाने बहाल केलं. ही जनता आता विसरणार नाही आहे. ज्याप्रमाणे शिवसेनेचे असंच झालं, आज शिवसेना पक्ष म्हणजे ठाकरेंचा पक्ष आणि आज जनता शिवसेना त्यांचा निशाणी काय होती ते विसरली. फक्त उद्धव ठाकरे साहेब म्हणून आज जनतेतून संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांचा पाठिंबा मिळतोय. तशाच प्रकारचा आदरणीय शरद पवार साहेब यांच्या मागं संपूर्ण त्यांना मानणारा जो वर्ग आहे तो त्यांच्या पाठीशी या ठिकाणी या ठिकाणी ठामपणे उभा आहे.
तुम्ही खरं तर तुमचं राजकारणच राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांच्या पक्षातून झालेलं आहे आणि यानंतर तुम्ही मधल्या काळात शिवसेनेत गेला होतात शिंदेच्या, तर ती देखील आपण सोडून पुन्हा स्वगृही परतलात ज्यावेळी शिवसेनेची ही घडामोड घडली त्यावेळी. त्यानंतर तुम्ही राष्ट्रवादी आलात. तुम्हाला काही याबद्दल काही कल्पना होती का की अशा प्रकारची घडामोड राष्ट्रवादीच्या बाबतीत घडू शकते?
मी मागं पण मी जनतेची दिलगिरी व्यक्त केली. खरे म्हणजे मी तेव्हाच पक्ष सोडायला होतं पाहिजे होतं, काही कारणाचा पक्ष माझ्याकडून सोडला गेला. त्यानंतर दोन पक्ष झाले, मी दुसरीकडे गेलो. परंतु मी सत्तेत असताना, मुख्यमंत्र्याच्या सोबत असताना शेवटी घर हे घर असतं आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे माझं घर आहे. शरद पवार साहेब आमचे कुलदैवत आहेत आणि म्हणून अजितदादांनी ज्यावेळेस पवार साहेबांची साथ सोडली, बी जे पी बरोबर निघून गेले, तेव्हा आज पवार साहेबांना अंधारात ठेवून अजितदादांनी पाठीस खंजीर खुपसला. त्यावेळेस आमच्या काकांनी सांगितले की पवार साहेबांनी या मंडळाने एकटा सोडलेला आहे, आपण साहेबांच्या सोबत राहिलं पाहिजे. मी सत्ता सोडून पुन्हा स्वगृही आलो. मला माहीत होतं पक्ष राहील की नाही राहील, चिन्ह राहील की नाही राहील, परंतु पवार साहेब आणि पवार साहेबांचे विचार हेच आम्हाला महत्त्वाचे आहेत आणि म्हणून मी त्यावेळेस आमच्या सर्व कार्यकर्त्यांसह पवार साहेबांच्या विचाराच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात येण्याचा निर्णय घेतला.
कालची घडामोड घडली, काल जेव्हा निर्णय आला त्यावेळी तुम्हाला कसं वाटलं?
हे कुटुंब आहे राष्ट्रवादीचं, हे कुटुंबाचे प्रमुख पवार साहेब आहेत. हे कुटुंब पूर्ण घर, पूर्ण इमला हे पवार साहेबांनी उभा केला आणि त्याच पवार साहेबांना घराच्या बाहेर काढण्याचा पाप अजित पवार आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी, त्यांच्या समर्थकांनी केलेला आहे. जनता यांना धडा शिकवला राहणार नाही. मला दुःख वाटतंय, परंतु आता दुःख वाटून घेण्याचं काम नाही. आता माझ्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन गावागावात जाऊन पवार साहेबांचे विचार, पवार साहेबांनी केलेले कार्य जनतेपुढे आणून पुन्हा एक दिलाने, एक नव्या दमाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष या ठिकाणी आम्ही उभा करणार आणि येणाऱ्या काळात महाविकास आघाडी म्हणून शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, काँग्रेस आणि राष्ट्रवादी म्हणजे पवार साहेबांच्या विचाराचा पक्ष आहे, आम्ही या मतदारसंघात या ठिकाणी काम करून येणार ज्या पण निवडणुका असेल ते आम्ही एक दिनाला लढून या भाजप प्रणित जे सरकार आहे त्यांच्या विरोधात या ठिकाणी आम्ही काम करून या ठिकाणी महाविकास आघाडीचा झेंडा या ठिकाणी लावण्यासाठी आम्ही जीवाचं रान करणार.
खरं तर हा जो निर्णय त्यानंतर जो आता काही पक्ष वाढीसाठी किंवा जो काही काम करायचं आहे ते आपण करणारच आहात, परंतु असं जरी असलं तरी आगामी लोकसभा निवडणूक येऊ घातलेली, त्यानंतर अनेक निवडणूक आहेत, यांना आपल्याला सामोरं जायचं आहे. पक्षाचं चिन्ह आणि पक्षाचं नाव याचा काही परिणाम याच्यावर होऊ शकतो का?
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंना पक्ष आणि पक्षाचे चिन्ह लोक विसरून गेलेले आहेत. उद्धव ठा ठाकरे साहेब हाच त्यांचा चेहरा सध्या आहे. लोकांचा भरभरून महाराष्ट्रात प्रतिसाद मिळत आहे. तशाच प्रकारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि चिन्ह गेलं तरी पवार साहेब हाच आम आमचा पक्ष आणि पवार साहेब हेच आमचं चिन्ह. कारण पक्ष चिन्ह आहे, पक्ष किंवा पक्षाचं चिन्ह महत्त्वाचं नसतं, तर त्या पक्षाचा नेता कसा आहे त्याच्यावर निर्भर असते. आणि म्हणून शरद पवार साहेबांच्या विचारांचा पक्ष आम्ही या ठिकाणी गावागावात या ठिकाणी उभा करू.